देवळाली कॅम्प परिसरामध्ये ग्लायडिंग कोर्सच्या दरम्यान शिगवे बहुला येथे ग्लायडर एका घरावर कोसळलाय. या दुर्घटनेत जीवितहानी मात्र टळली. 28 ऑगस्ट रोजी 9:45 वाजेच्या सुमारास देवळाली येथील लष्करातील नाईट रायडर्स हा युनिटच्या ग्लायडिंग कोर्स दरम्यान शिगवे बहुला येथे अपघात झालाय. प्रशिक्षणादरम्यान एक ग्लायडर नियंत्रण सुटल्याने थेट गावातील एका घरावर कोसळलाय. या अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नाही. खाली कोसळलेल्या जवानाला दुखापत झाल्याने त्याला तात्काळ लष्करातील मिलिटरी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार मुरलीधर भिका चव्हाण, पोलीस हवालदार चंद्रभान श्रावण भोईर, होमगार्ड राजेश मधुकर राऊत व सागर गोविंद काळे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. लष्करी अधिकाऱ्यांकडून या घटनेचा तपास सुरू असून गावात भीतीचं वातावरण पसरलंय. या ठिकाणी मोठा अनर्थ टळल्याने सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडलाय.
रेखा संजय निसा, राहणार शिगवे बहुला. आज आमच्या इथे सकाळीच पॅराशूटचं ट्रेनिंगचं हे होतं. तर ते सकाळीच्या दरम्यान kalsubai चव्हाण यांच्या घरावर असं वरती पत्र्यावर ते लँड झालं, तिथे पडलं ते.
काय काय आवाज वगैरे काय आला होता का?
आवाज बिवाज नाही झाला त्यांचा.
लाईट बंद झालेली होती.
लाईटी बंद झाल्या आमच्या.
लाईट बंद झाली होती.
आणि सकाळीच मी माझ्या मुलाला बाहेर गेट बंद करायला आले ना, त्यावेळेस बघितलं तर ते असं खाली खालीच हे होत होतं. तर मी त्याला म्हटले पण ते बघ ते पडू राहिलं खाली, तू बाजूला होय म्हणून. मग त्याला गाडी लावोच तर आहे ना, ते तिथं ते घरावर पडलं पण होतं. आणि आम्हाला जावंच तर आहे ना, तिथले ते साडवे भाऊ ना ते वर चढेल पण होते पत्र्यावर.
कोणाला काही जीवितहानी?
नाही, काही नाही.
नाही,
बरं.
त्यांना स्वतःला लागेल.
त्यांना स्वतःला लागलं गेलं.
कुठे नेण्यात आलं त्यांना?
त्यांना आर्मी हॉस्पिटलच नेलं असेल.
बरं, धन्यवाद.
त्यांचेच लोक म्हणजे आलेले होते, पण ते येईपर्यंत आपले बस लोक वरती मुलं चढेल होते वरती.
भरपूर चढेल होते आपले.
बरं, धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.